नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे देवराईत आमच्या हरतालिका देवींचं विसर्जन करायला आणि त्याचबरोबर आज आहे गणपती बाप्पांचं आगमन. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
शूट करेपर्यंत पळत चालली. पण चांगला पण.
इथे सितारवाडीत आमची जुनी विहीर आहे आणि इथे शांतरम्य वातावरणात वाहत्या नदीत पहाटे देवीचं विसर्जन करण्यात आलं. तर मंडळी, आता आपण आलोय आमच्या शिवापूर गावातील गडकरवाडीत बाप्पांना घरी घेऊन जायला. सर्व शिवापूर ग्रामस्थ आपापले गणपती इथूनच घेऊन जातात. या सर्व बाप्पांच्या मूर्त्या मातीच्या आहेत आणि इथलं वेगळंपण म्हणजे मूर्तिकार आजऱ्यातून येतात. हे मूर्तिकार शिवापूर गावात वास्तव्यास येतात आणि गावातलीच माती वापरून सुबक, सुंदर आणि अशा भरीव बाप्पांच्या मूर्त्या घडवतात. ही पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे.
उंदीर कुठे ठेवले? बाराशे पन्नास. सुट आणलेस त्यामुळे धन्यवाद.
आपले बाप्पा घेऊन चालले. काही जण आपले बाप्पा असे टोपलीतून घेऊन जातात, जेणेकरून बाप्पांची मूर्ती अशी सुरक्षित छान राहील. पावसाचे दिवस असतात, सगळीकडे चिखल असतो आणि बाप्पाची मूर्ती डोक्यावर घेऊन घरापर्यंत जाण्यासाठी हा एकदम सोपा आणि सेफ मार्ग आहे.
उडता नाही आता.
उंदीर आण उंदीर.
काय घेऊन उंदरांचा एक काढ व्हिडिओ. त्या बॅगेत ठेवले असतात ते बघ तिथं तिथल्या तिथं.
कुठे उंदीर?
नाही उंदीर भेटले तर आमच्या माळावर ये वरती.
मांजरा असू ना
तो उंदीर घेऊन ये मग.
बाजूच राहा.
तीन तीन उंदीर.
एकत्र ठेव, दुडकूच घालते.
व्हिडिओ काढूया इथे कोपऱ्यात बसून. दिसत नाही.
होय होय.
तो चप्पल कुठे आहे?
चप्पल हा बा येतो.
बाय.
हा ह्या मा चल चल.
हे हे
ते बघा कोणता
तू चप्पल घेऊन येऊ का दादा? तुझं घेतलं?
घेतलं घेतलं.
अच्छा.
तू शिव पाटीलला हात धरला मी फाडणार, तो हात मजबूत धर. हा
व्हिडिओ कॉल करते. चल चल कर, शूटिंग कर, शूट ना कर.
हो हो.
मागणं कर. माझं काढला बघू, दाखव मला.
व्हिडिओ मध्ये दिसणार तुम्ही.
हा मस्त. आणि त्याला पूर्ण कर फोटो.
हो.
पाऊस येतो ना.
हा, तू गणपती धर.
गणपती चांगला.
गदारण उतरू जावा.
आता गणपती गाडीत ठेवतोय.
आता इथून पुढे बाप्पांना आम्ही गाडीतून घेऊन चाललो आहे, कारण घर जरा आमचं इथून जरा दूर आहे आणि
तिकडे जाऊ दे सरकून. हा, त्या साईडला
एकदम पुढे जा.
सर्वांचे गणपती असे आपापले गणपती मांडीवर घेऊन बाप्पा गाडीतून येतील.
एकदम इतकं जपून जपून
आता तुम्ही दोघांनी धरा. थांब, मी उतरू जातो.
हा, धरलाय धरलाय.
धरला मा तो गणपती समीरकडे पडलाय बघ.
होय.
गेला.
घेशील मांडीवर? ठेव, चल बस. येते इकडे ये. हा बस चल.
बसतलास.
बसा गावताय.
चलो, कोणीतरी गणपती बाप्पा बरा.
होय हो, चला.
गणपती बाप्पा
नाही नाही आता मोरया.
लावू दरवाजा काका?
गावताला गावताला हळूहळू डाब बघूया.
हा चला.
हळूच दाबते. ठीक आहे,
घेतलं ना सगळं?
Bye bye.
येवा.
व्हिडिओ आमचा पण व्हिडिओ काढ.
Yes, bye.
हाय.
Truck भरून भरून बाप्पा चाललेत दादा.
बसतली ना.
अल्ला अल्ला. हा हा, जोर जोर जोर. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
आमचाच आवाज फक्त.
बाप्पा घरी घेऊन जाताना काहीतरी वेगळाच आनंद होतोय. आणि कोकणातल्या सणांबद्दल बोलायचं तर गणपती बाप्पांच्या मिरवणुकीला इथे काही डी जे वगैरेंचं काही मोठी अशी मिरवणूक नसते. साधेपणात, अभंगांच्या सुरात, इथल्या वातावरणात, इथल्या नैसर्गिक भक्तिमय वातावरणात आम्ही आमचा सण साजरा करतो. सगळे नातेवाईक एकत्र येऊन हा इतका इतका छान क्षण आणि भक्तिमय वातावरण आम्ही अनुभवतोय.
चला चला, पाऊस येतो, रिमझिम आमची नद.
आता पाटणे गाडी येणार ना, तिचा काढणार का?
हा, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं आमचं गाव. आली आमची कार आली आहे.
गाडी येते, काढला काढतो ना, नंतर घेऊ आपण तो एक सीन.
हो,
तू चालली का? आईला फटाके आणले नाही रे.
फटाके लावायला पाहिजे होते यार. हिच्याकडे असणार ना, अंशूकडे
असणार
असणार, तेच वाजवत होते ना मगाशी.
हा का?
हो,
त्याचा पण व्हिडिओ काढायचा, फटाके आले.
धबधबे दिसतायत की नाही कॅमेऱ्यात माहित नाही, पण असे दुधासारखे ओततायत एकदम.
हा ना, आले आले. समीर समीर बरोबर. आमचा अं, शरद काकांचा आणि त्यांचा.
होतो होतो. हॅलो कोणता राम बाबा, आता कसं करणार? एवढं मोठा गणपती काय ते?
ते थांबा, दोघांनी पकडूया. थांबा संतो, मी त्या तू ये, मी ये, मी पकडतो.
तू सोडू नको दादा, तू सोडू नको.
अरे थांबा थांबा सर, मा- मागे धरा तू. वर वर धरू नको. संतो, तू असा राहा.
जरा मागे
वर धरायचं नाही लागतं. थांबा, तू असा संतो फिर ना.
थांब थांब, फिरतो हो बाबा. लई जोड गणपती रे बाबा.
आणि तुम्ही बे- हे कराय ना की ते माती लावाय ना.
माती नाही रे.
पेढी पेढी खूप मोठा करतो रे तो. उंच किती करतो पेढी?
चला, तू असंच चल.
असं जाऊया.
काय घेतो एकट्या डोकीर घ्यायचा तर गुरु दे. चौकात चला, तो घ्यावा.
हो,
तू आणि कोणत्या शहरात आहे?
घेऊन जाशाल
होय बापा, तिथे आहे ना.
तिथे मी येतो.
ह्याच्यातला ह्याच्यातला लांबचा आहे ना.
आमचा घेऊन गेला गणपती.
चला.
नाही हो का मग खांद्यावर आहे.
पेढी पेढी हा अशी आणि हात सांभाळा, अंगात लावशील तर दोन्ही जातील.
जा पुढे जा.
हे प्रतीक्षा पुढे जा.
अरे माझ्याकडे पाठ दिलं आणि तुमचा का आमचा विचारतोय? पाठ माझ्याकडे दिलं.
घरी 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 घरी.
तर मंडळी, आमचे बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर मला हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला हे नक्की कळवा. आमचे बाप्पा कसे वाटले हेही कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.